NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरात पिसाळलेल्या कुत्र्यांचा उपद्रव, 3 जण जखमी, नागरिकांमध्ये संताप. लोहाऱ्यात बिबट्या विहिरीत पडून मृत्युमुखी. राज्यात ओबीसी जोडो यात्रा, पक्ष बळकटीसाठी पदाधिकाऱ्यांना निर्देश. akkalkuwa येथील किराणा दुकानाला भीषण आग, मोठे नुकसान टळले. कोंडाईबारी घाटात कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी. काथर्दे दिगर येथे 87 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्रक व पहिला हप्ता वाटप. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील गरीब नवाज कॉलनी, khetia रोड, लक्ष्मीनगर आणि डोंगरगाव रोड परिसरात पिसाळलेल्या कुत्र्यांनी दहशत माजवली असून 3 जणांना चावा घेत जखमी केले. एका लहान मुलीला कमरेवर आणि कानावर चावा घेतल्याची घटना घडली आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. शहरातील विविध भागात मोकाट कुत्र्यांची झुंडी फिरत असून त्यांच्यामुळे महिला आणि लहान मुलांना घराबाहेर पडणे धोकादायक झाले आहे. पिसाळलेल्या कुत्र्यांच्या तातडीने बंदोबस्त न झाल्यास मोठी दुर्घटना घडू शकते, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. मोकाट गुरे, डुकरे आणि कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या असल्या तरी नगरपालिका प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये संताप असून त्वरित उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. लोहारा तिगारे शिवारात शिकार शोधत फिरणारा बिबट्या गावालगतच्या विहिरीत पडल्याची घटना घडली. सकाळी विहीर सुरू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला अज्ञात प्राणी विहिरीत असल्याचे लक्षात येताच त्यांनी सरपंच देवीसिंग महाले यांना कळवले. महाले यांनी तत्काळ वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. RFO Shivaji Ratna Parkhe, वनपाल प्रियंका बिरारे, वनपाल वर्षा निकुम, वनरक्षक बालाजी इंगळे, वनरक्षक अश्विनी गावित आणि गावकऱ्यांच्या मदतीने 2 तासांच्या प्रयत्नानंतर 40 फूट खोल विहिरीतून बिबट्याला बाहेर काढण्यात आले. हा बिबट्या अंदाजे 3 ते 4 वर्षांचा नर असून विहिरीत पडल्यामुळे डोक्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पशुवैद्यकीय तपासणीनंतर बिबट्याचे दूधखेडा येथील रोपवाटिकेत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे.
ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्याच्या उद्देशाने राज्यात लवकरच ओबीसी जोडो यात्रा काढण्यात येणार आहे. पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक समाजाला पक्षात सामावून घेत पक्षासाठी झोकून घ्यावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे यांनी केले. महाकाल लॉन्स येथे झालेल्या ओबीसी पदाधिकारी संपर्क अभियान बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत प्रदेश कार्याध्यक्ष सचिन औटी, जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाविस्कर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कल्याणराव आखाडे यांनी सांगितले की 15 फेब्रुवारी ते 27 मार्च या 40 दिवसांच्या कालावधीत ओबीसी समाजाशी थेट संवाद साधण्यात येणार आहे. तरुणांना पक्षात सहभागी करून घेतल्यास आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात मोठे यश मिळू शकते. बैठकीचे प्रास्ताविक राजेंद्र बाविस्कर यांनी केले, तर सूत्रसंचालन रणजित राजपूत यांनी केले. Bureau report, NDT news. Akkalkuwa शहरातील भर बाजारात असलेल्या एका किराणा दुकानाला सोमवारी सकाळी 11 वाजता भीषण आग लागली. परिणामी दुकानातील संपूर्ण माल जळून खाक झाला असून लाखोंचे नुकसान झाले. सुदैवाने दुकानावर असलेल्या घरात अडकलेल्या महिला आणि मुलांना वेळेवर सुखरूप बाहेर काढण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. शहरातील परदेशी गल्लीतील शिवनारायण रामदास परदेशी यांच्या राहत्या घरात हे दुकान होते. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगीचे लोळ उठल्यानंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली व आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. घटनेनंतर लगेचच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. मात्र बंब पोचायला उशीर झाल्याने नागरिकांनीच मिळून आग आटोक्यात आणली. akkalkuwa तालुक्याचे महत्त्वाचे ठिकाण असूनही येथे अद्याप अग्निशमन सेवेची सुविधा नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. Bureau report, NDT news. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील कोंडाईबारी घाटात भरधाव वेगाने जात असलेला कंटेनर क्रमांक DJ 27 TD 5109 पलटी झाल्याची घटना घडली. चालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनर डिव्हायडरला धडकून अपघात झाला. या अपघातात चालक जखमी झाला असून त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. कोंडाईबारी घाट हा अपघात प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो. वारंवार अपघात होऊनही योग्य उपाययोजना न केल्याने निष्पाप वाहन चालकांना जीव गमवावा लागत असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. Bureau report, NDT news. Katharde Digar येथे 87 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्रक आणि पहिला हप्ता वितरित करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाच्या संपूर्ण maharashtra तील ग्रामपंचायतींमध्ये लाईव्ह प्रसारण करण्यात आले. काथर्दे दिगर ग्रामपंचायतीत गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांना मंजुरी पत्रक वितरित करून पहिला हप्ता थेट त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. Bureau report, NDT news.